लैला, आवरलं पटकन फ्रेश होऊन. मी तर केव्हाच बसलो येऊन. तू पण ये ना लवकर फ्रेश होऊन. अहो हो आले, दोन मिनटं फ्रेश होते ना, झालं ना, त्यांचं करू दे ना. आले मी. हां बोला, काय म्हणताय? हो ठीक आहे, बसते मी. बोला, काय म्हणताय? अगं काय नाही म्हटलं, काय बोलणार मी बोलून बोलून. पिक्चर कसा होता म्हटलं? छान होता ना पिक्चर? मस्त होता, मला पण आवडला. तुला आवडला असेल. मग पावभाजी कशी होती? छान होता, सुंदर होता पिक्चर. तुम्हाला नाही आवडला का? का नाही आवडला पिक्चर? अगं म्हटलं काय, झोप यायला लागली मला कामाच्या वणक्यात. का काय कामाच्या वणक्यात कामाच्या वणक्यात करते नेहमी. तो होता. मग काय ती मग पावभाजी खायला घेऊन गेले, काय नाही, मला तर बिलकुल नाही आवडली पावभाजी. ऐकू मग सरप्राईज द्यायचं कारण? अहो सरप्राईज द्यायचं कारण असं होते, तुम्ही विसरून गेले. आज आपल्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती ना, म्हणून तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. गणित कामाच्या वणक्यात. जेवणं बिवणं मस्तपैकी करून झाले, आता झोपायला जाऊया आपण. आई कुठे गेली आपली? आई आई झोपली असेल आता. आई ना, आई झोपली असेल. चला आता आपण पण जाऊया झोपायला, बारा वाजले. मला सकाळी पोरांचं आवरायचं, धुणे भांडे करायचे, फरशी पुसायची, खूप माझ्या मागं बी कामं राहतात. त्यापेक्षा आता झोपूया, खूप दमले, बारा वाजले. चला, कंटाळा आला आता मला, खूप बोर झाले. चला आता जाऊया. काही नाही, हां उठ ना, सकाळी मला पण उठायचं आहे, मला पण ड्युटीला जायचं आहे, तुला पण तुला पण काम करायचं आहे. त्यापेक्षा मग चला जाऊ झोपूया, बारा वाजले मस्तपैकी. Good night.